नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. तो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता आपण सर्वांनी कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता अखेर कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधव खास करून जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल काही ना काहीतरी फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला अडतीसशे ते बेचाळीसशे आहे. कारण जो माल सध्या बाजार समित्यांमध्ये येत आहे त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे. पण तुम्हाला सांगतो, एक नोव्हेंबर नंतर हा ओलावा कमी होत जाणार आहे आणि एक नोव्हेंबर नंतर व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची खरेदी करणार. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की ऑइल मिलवाले जे आहेत की जे सोयाबीनमधून तेल काढतात आणि सोया डी ओ सी वेगळी करतात, तर या असणारे कास्तकार बांधवांना या ठिकाणी ऑइल मिलची खरेदीसुद्धा या ठिकाणी वाढताना दिसणार आहे.
याच्यामुळे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर ओलावा कमी होणार, ऑइल मिलवाल्यांची खरेदी वाढणार, व्यापारी खरेदी करणार. म्हणून नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला खूप मोठी तेजी प्राप्त करून देणार नाही. परंतु याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचणार आणि ही बाजारभाव पातळी तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्यात दिसणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री? तर लक्षात घ्या, सोयाबीनची जी विक्री आहे जर खुल्या बाजारातच करायची असेल तर त्रेचाळीसशे ते पंचेचाळीसशेचा भाव मिळाला तर नोव्हेंबर महिन्यात पंधरा तारखेनंतर केली तर खूप फायदा होईल, कारण डिसेंबर जानेवारीत हेच भाव राहणार आहे. एकच ऑप्शन आहे की समजा सरकारने हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू केली आणि हमी भावावरती रजिस्ट्रेशन करून तुम्हाला सोयाबीन विकणं परवडत असेल, कारण याला नंबर यायला वेळ लागतो, तिथून पेमेंट भेटायला वेळ लागतो, तेवढी जर तुमच्याकडे सवड असेल तर शंभर टक्के सरकारलाच सोयाबीन हमी भावावरती विका. पण खुल्या बाजारात विकायचंच असेल तर पंधरा नोव्हेंबर नंतर विकलं तर तुमचा फायदा होईल, कारण त्याच्यावर बाजारभाव डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात वाढू शकणार नाही. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट व आपल्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर. तर उत्तरानं समाधान झाले असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचे दर कसे राहतील याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आणि व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.